ते 10:30 वाजले. अजून पत्ता नाही यांचं, येते की नाही काय माहिती घरी. ते फोन पण नाही केला आज. 4 वाजता आलता फोन, येतो म्हणे घरी. त्याच्यानंतर फोन बंद आहे. घरी नाही येत काय करू मग? तिकडंच कुठं हाटलीत खाईन आणि तिकडंच झोपन. येरी घरचं काही ध्यान येत नाही त्या बाबाला. असं अंदाज दिसतो मला. ते शिरपतराव रोज घरी येतो. त्या बाबालाच घरी कोण खातं काय माहिती. येतच नाही धाका मारीत घरी. पैसे मागत मी म्हणून काय करू? हप्त्याला पैसे दे, हप्त्याला पैसे दे, त्याच्यामुळेच येत नाही घरी. फोन लावून पाहते तरी येते काय. हॅलो, काय घरी यायचं नाही काय आज? मला वाटलं घराचा रस्ता दिसना. हा का? कधी, उद्या सकाळी? बरं बरं. उद्या हप्ता होता, तेवढे पैसे पाठवून द्यायचे 2000. हा, कोणाकडून घेऊ? नाही नाही, कोण नाही देत पैसे बिशे. लोक म्हणते पैसे सोडून बोला. हा, बर. हा, या मग सकाळी. हा, ठेवू का? पैशाचं म्हणलं का बाबा म्हणतो मला लगेच भाडं येईल. उद्या काय असं घरी येतं जण केव्हा नाही, मी मंदी पण आणते पैसे सकाळी ना, हप्ता भरून देते. हिंडवा ना तिकडंच, खायला येऊ नको, खायला जेवू नको घरी. झोपून.
ये.
कोण?
ये जाना.
हा,
जाना भाऊजी आहे.
जना भाऊजी?
हा.
काय हो?
उघडा ना.
अहो, काय काम आहे एवढ्या रात्री?
तुम्ही खोला तर घरी तुमचं.
हा,
तुमचं खोला नाही.
काय बोला?
अहो, दरवाजा खोला नाही.
हे भाऊजीचं रात्रीच काय काम राहतं काय माहिती, लय पांचट एक तर बोलायला. काय हो? हा,
कुत्रे आहे ना, लवकर तर खोले जा ना तुम्ही.
आपण एवढ्या रात्री काही गरजच नाही ना लोकांच्या घरी जायची.
हे पहा ना, केवढं मोठं कुत्रं आहे. घ्या लावून ते. तुम्हाला भेव नाही वाटत का?
लावून घ्या म्हणजे तुम्हाला जायचं नाही घरी.
अहो, बोलायचं काम होतं अर्जंट. तुम्ही लावून तर घ्या.
काय काम एवढं अर्जंट? हा,
तुम्ही लयच कुत्रे पाळून ठेवले हो.
आमचे काय तिथे कोण आणून सोडले गावात?
मग बाबू,
हा, आणि काय काम आहे?
जेवण झालं तुमचं?
कोणाचं?
तुमचं
हा, माझं जेवण 7:30लाच होतं.
यायला नाही का?
हा, इकडे इकडे कुठे चालले तुम्ही?
यायला नाही.
अहो हे कंबर दुखत ना.
हा का?
हे कुठे गेले?
अहो काय सांगू भाऊजी, तुम्हाला माहित नाही माझ्या नवऱ्याची खोड.
मग सुधारलंच नाही का अजून?
हा. बरं झालं बाई तुम्ही आले, मला थोडी पैशाची गरज होती.
पैशाची?
हा. अहो काय झालं, उद्या हप्ता आहे 2000चा आणि माणूसच घरी नाही आला.
हं.
उद्या तो साहेब जर घरी आला तर गरज नाही सोडायचं. तेवढं मला 2000चं काम करा ना.
बापरे, घर नाही सोडायचं?
हा. हं?
मी काम करतो पण तुम्हाला मग काम करावं लागेल.
म्हणजे
आहे माझं एक असंच काम.
तुमचं तुमचं काय काम आहे माझ्याकडं?
हम्म. आता बायको घरी नसल्यावर काय काम राहील? आता तुमचा कसा नवरा घरी नाही, मग तुम्हाला कशी पैशाची गरज पडली?
हम्म. हा.
मग तुम्ही अपेक्षा केली की नाही?
हम्म.
बरोबर. मग मी तुमच्या अपेक्षा पुरी करीन.
मग आता अपेक्षा शेजारी कोण नाही करायची, कोणाकडून करायचं?
अहो तसं तसं नाही म्हणत वहिनी, ऐका ना.
हो भाऊजी, हात हात नका धरू मग.
आता समजा तुमचा नवरा घरी नाही, माझी बायको घरी नाही,
हा मग
तर मग जमन का आपलं?
काय?
खालीवर करायचं होतं.
हो काय बोलू तुम्ही असं?
पहा मग तुम्ही पैसे लागले.
भाऊजी मला बोलायचं असलं नीट बोलायचं माझ्या संग.
ये हे कुठं आहे?
खालीवर करायचं म्हणजे काय? आज तर वेगळंच.
तुम्हाला पैशाची गरज आहे ना?
नाही नाही, आज तर वेगळंच काढलं तुम्ही काही.
पाहू मग तुम्ही, असं आहे मग तुमचं.
आपण इकडं पद्धत आहे का बोलायची म्हणजे का खालीवर करायचं?
आवाज कमी करा, लोक ऐकतील.
आवाज कमी नाही, मग आवाज असायचे. तुम्हाला पटलं तर बोला, नाही निघाले.
तर 2000 रुपये देतो ना.
काय खालीवर करायची?
मग
आज तुमच्या पैशावर बसेल काय मी? मी उसने मागितले तुम्हाला.
तुम्ही ऐका, उष्ण नाही ना, मी तसेच देतो तुम्हाला.
तसेच म्हणजे?
म्हणजे देऊ नका असं.
हा नाही नाही, तसेच कशा बदले देणार तुम्हाला?
खालीवर ऐका वहिनी, तुम्ही चांगलं करता बा.
काय? अहो हे काय ऐकायसारखे का भाऊजी?
फक्त आहे ना, आजची रात्री तरी खालीवर करून द्या मला.
हा पण तुम्ही उगं माझ्या नवऱ्याचा मित्र आहे म्हणून मी तुम्हाला घरात येऊन देते.
मी याच्या
नाही त्या पण कोणाची ताकद नाही माझ्या घराकडे पाहिजे.
बरोबर तुमचं, पण मग आज आपल्या दोघाला अडचण आहे का नाही?
हा मग अडचण म्हणजे?
मला खालीवर केल्याशिवाय झोप येत नाही.
अहो माझी पैशाची अडचण आहे ना, ती बी देऊ नका. मी मंदिर आणीन सकाळी. म्हणजे तुम्हाला मी पैशाच म्हणले, तुम्ही लगेच खालीवर करून द्या, हे काय?
अहो मी एवढ्या आशेनं आलो तुमच्याकडं, मला वाटलंच होतं का माझं काम होणार नाही म्हणून.
काय? आणि मग तिकडे जा ना कुठं गावात पळता ना तुम्ही.
अहो पण मग तुमचे इतकं संबंध आहे का लोकांकडे?
म्हणजे आमच्या घरगुती आमच्या घरात घुसायला काय मला?
आणि मग नाही का, आता तुमच्या नावावर मी लहानपणी मित्र नाही का?
मग मित्र बायकोवरच का?
पण तुम्हाला काय अडचण आहे आजची रात्र करून द्यायला?
तुम्हाला जायचं का आता? नाही तर मी ना माझ्या सासऱ्याला उठेन बरं का, तिकडे घरात झोपेल ती.
नाही, जास्त नाही, फक्त आजची रात्र मला खालीवर करून द्या. ते पण आहे ना, बायको घरी नाही म्हणून मला झोपच येणार नाही मग.
तुम्ही काय डोक्यावर पडेल का भाऊजी? तुम्हाला एकदा सांगितलं कळत नाही का?
हा, तुम्ही पहिले का बरं का, मी शिरप्याला एकदा लय हाणलं होतं, असं बोललात माझ्या संग तो.
हे असं आहे मग पहा 2000चं काय
तुम्हाला मार खाऊन जायचंय की दूध?
मग त्याला कोण मारलं?
ते असंच पांचटाने बोलतो काही बी, मला घालून द्या, मला करून द्या.
कस हे मी असं नाही म्हणलो तुम्हाला, तुम्हाला फक्त खालीवर म्हणून.
मग हे काय आता खालीवर करून द्या? काय खालीवर करायचं तुम्हाला?
आता तुम्ही दे ना हाच म्हणा तर पुढं काय सांगू तुम्हाला मी?
आपण ही काही गोष्ट आहे की खालीवर करून द्या म्हणजे काय?
अवघड आहे.
हा, खालीवर कोण करतात?
म्हणजे नवरा नाही देत का करून?
आपण तुम्हाला नवरा आहे ना, तो खालीवर करीन नाही तर वर खाली करीन, तुम्हाला काय घेणं नाही.
आणि त्या दिवशी टाइम भेटलो तर ते लय मोठमोठ्या गप्पा आणत होतं. ते म्हणतोय भाऊ जाई ना जा म्हणले तेव्हा खालीवर करून देते म्हणे.
म्हणजे
आणि त्यानंच सांगितलं मग म्हणलं आपण पण बायको नसले एखाद्या वहिनी कोण घ्यावा खालीवर करून.
तुम्ही काही येडे गेले का भाऊजी?
कसं काय?
तुमच्या बायकोला करा ना तिकडे खाली वर वर खाली.
अहो ती घरी नाही ना, ती गंज करून येते.
तर तुम्हाला काय बोला मला तेच कळा.
बरं ना, गरम गरम द्या करून लागलं तर ताबडतोब.
गरम गरम काय?
हा थोडं द्या खालीवर करून.
गरम गरम म्हणजे काय?
अहो काय तुम्ही बी वहिनी,
अहो तुम्ही काय बोल राहिले असं?
तुमच्याकडं गाई दूध आहे ना?
हा मग.
हं?
हा.
तर मग गरम करा गिलासभर आणि खालीवर करून साखर चमच्यानं द्या मला प्यायला.
म्हणजे तुम्ही दुधाविषयी म्हणत होते.
खालीवर करून.
अरे देवा,
तुमच्याकडे काय म्हणते तर?
अहो खालीवरच म्हणते ना त्याला.
आणि मग मी काय म्हणलो?
पण मग हे रात्रीचं खालीवर वेगळं, नवरा बायकोच खालीवर वेगळं.
अहो रात्री म्हणजे मला रात्री दूध प्यायची सवय आहे.
तुम्ही काय म्हणले, माझी बायको घरी नाही, तुमचा नवरा घरी नाही, मला खालीवर करून.
नाही ना मग माझी बायको कुठं घरी?
हा मग सरळ सांगायचं ना का वहिनी मला दूध द्या बरं तेवढं खालीवर करून.
आता ते असलं तिने दिलं असतं ना. आता ती नेमकी दूध कुठून आणते हेच मला माहीत नाही.
हा, मग असं सांगा ना का तुमचं घरगुती दूध आहे वहिनी, मला एक ग्लास भर द्या.
मग खालीवरच करून म्हणलं मी तुम्हाला.
अहो काय तुमची ती बोलायची पद्धत आहे बा, तुम्ही नीट बोलत जा.
मग तुम्ही काय समजत होते?
मार खाशान गावात एखाद्याचा हे बोलल्या पाहिजे.
तुम्हाला वाटलं हे गोराडीत खालीवर करते ते
आबा नीट बोला बरं माझ्या संग तुम्ही.
आहे का? जा ना लवकर दूध आण.
आता उगा तुम्ही माझ्या नवऱ्याचा मित्र आहे म्हणून ऐकून घेते मी. आणू का काय का जायचं?
नाही द्या खालीवर करून द्या.
आणते मी. बसा 2 मिनिट.
माझ्यासमोर करावं का हातात धरून खालीवर?
हा.
वहिनीला दोस्त वाटलं म्हणून तापल्या तिकडे हे. अवघडच आहे यांचं बेगर. थोडा बी भरोसा येत नाही त्यांना काही नाही. पैसे देऊ का मग तुम्हाला हप्ता भरून?
काय ते? काय नाही तुमचे पैसे तिकडे जा करा कुठं.
कहू आता तो आणि मग
मग असे खालीवर करायचे पैसे घेते काय मी? मला उगा गरज होती हप्त्याची म्हणून मागितले होते मी.
हा, साखर टाकेल. आणि दुसऱ्या वेळेस आले ना तर नीट बोला, नाही देऊच ना.
डायरेक्ट डायरेक्ट म्हणतो दूध दे प्यायला.
म्हणजे?
मग कसं बोलायचं सांग बरं?
तुम्ही नाही येतच नका जाऊ आमच्या घरी. काय पडेल नाही तुमच्या अजून. अहो, ते गरम आहे ना, चटके बिटके काही आहे का नाही?
पोट भरलं बा.
नाही का मग आता?
जाऊ.
हा, आता काय राहिलं?
12 वाजले लगे.
हा, नाही का? जा.
कसं थांबू सोबत तुम्हाला?
नाही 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 का, दार लावून घ्यायचं मला, झोपायचे.
हा सोबत थांबवतो ना.
काय आलं सोबत थांबवलं? उठा.
हा, बोलायची भाऊ.
चला. असे 12-12 वाजता लोकांच्या दारात घुसायला त्यांना काही वाटत नाही.
बरं, पैसे पाठवतो उद्या.
हा, हप्त्याला सकाळी.
हप्ता.
जा. आणि सांगू नका कोणाला.
नाही.
हे जना भाऊजी ना नाही सुधरायचं, त्यांना धड बोलता बी येत नाही. आणि मग बोलते बी असे ना, ते नीट सांगत नाही का वहिनी मला दूध द्या काही, नुसतंच मला खालीवर करून द्या. हे कोणती बोलायची पद्धत झाली का अशी? मी तर घाबरलेच होते. म्हणलं काय खालीवर करून मागत काय माहिती आता.